बसा तुम्ही.
आईला माझ्या लय डोक्याला ताप झाला गड्या आता.
ही एवढा शीन आम्हाला करून दाखवा की.
ध्यानात तर ठेवा.
हा ठेवतो, बसा तुम्ही इथं. इथं आता काय मला मला रेशल द्या येत नाही का?
ए पहिला जुना डायरेक्टर तू.
हा आता हे बघा बाय, आता तुम्हाला सांगतो मी काय हिरो ना.
हा नाही.
आता हिरो म्हणजे आमचे डायरेक्टर तुम्हाला ते अभिनय जे आहे ना ती सावित्राला धरायचा, ते अभिनय मला जुळ नाही.
हा बरोबर. बर
आमचे डायरेक्टर दाखवणार आहे तेवढा अभिनय.
हा
बर काय
हा, कारण ते दुःखी अभिनय आहे, आहे का नाही?
लय दुःखी आहे तर.
तर आता थोडक्यात मी डायरेक्टर, ही दिग्दर्शक आणि ही हिरो आहे.
हा
हे हिरो
आणि आता ह्याच्यात तुम्ही दोघं जण कोण आहे?
कोण?
ही सावित्रा आणि तुम्ही सत्यवान.
हो हो.
अयो, काय झालं?
आणि म्हणून माहिती नसती बघा.
अयो,
मी सावित्रा आणि ती सत्यवान. डायरेक्टराच्या पोटचे आहेत का तुम्ही?
काय झालं आता?
आओ मी बाय झालो आणि ती गडी झाला.
आईला मग झालं म्हणून काय झालं? काय साच्यात बदल पडलाय का?
काय मूर्ख माणूस आहे रे.
अहो शेवटी तुम्ही बर बाबा, हा ही सत्यवान आणि तुम्ही सावित्रा.
आता कस
हा, आता जमलं बस.
आता सत्यवानाची आणि सावित्राचे घर परपंचात भांडण लागतं.
बोलला, लय मोठ
भांडण लाग
भांडण लागल्याच्या नंतर सत्यवान जीवाला त्यागतो, हातात एक रशी एक कुऱ्हाड घेतो आणि असा भटकत अरण्याच्या मार्गाने जातो.
बर जात
मग त्या ठिकाणी एक झाड असते, मग त्या झाडावर चढतो,
मोठ
चढतो
झाडावर खाली पाय घसरल्याच्या नंतर पडतो, त्या ठिकाणी पाय मोडतो.
पडतो.
हा बरोबर.
आहे का नाही? आता तुमचं तोंड तिकडे करा, आम्हाला शिकरत बायकड बघायचं नाही, आम्हाला बायकड बघू देत नाही.
हा, डायरेक्टरला ना आता.
अरे तुमच्याकडनं काय चुकतंय का बघू द्या की मला.
आणि बायकड आणि बायकडलं तोंड इकडं तिकडं करू नाही, तिकडे तोंड करून बसा.
बरं, इकडे तोंड फिरवा.
आता तुम्ही या ठिकाणी पदर
हा पदर
ही धरा की असा इथं.
बरं घेत.
अरे इतक्या जवळ कशाला जातो
आणि नाही बाबा बर नाही.
तुम्ही बघू नका गिराव.
हा आता तुम्ही बोला.
मी? कुठं बघतोय
हा बोलते ना.
अरे अरे सत्यवाना, तुला मी सांगत होती ना चढू नको म्हणून झाडावर झाडावर
अरे अरे सतीवाना, तुला मी सांगत होते ना,
झाडावर.
शेवटी तुम्ही बी त्या डब्यात बसलाय नाही का?
झाडावर बर झाडावर झाडावर चढू नको म्हणून सांगत होती ना.
झाडावर चढू नको म्हणून सांगत होती ना.
बोल सत्यवाना, आता काय करू?
बोल सतीवाना, आता काय करू?
आता या ठिकाणी काय बोलत नसतोय हाय का नाही?
हम्म, लय रुसलेले.
मग आता काय करायचं बाय? सत्यवान रुसलेला असतो.
रुसलेला.
आता आड्याला पाय नुसता पड्याला माघारी फिरल्याला दाखवायचा आहे आणि उभा राहायचं त्या ठिकाणी.
बर.
थांब सावित्रे, हीच की वाक्य पण.
हा कॅमेऱ्यावर बसा तुम्ही.
थांब सावित्रे, कॅमेऱ्यावर बसा आणि भागारमध्ये एका म्हणा मोडल्यावर
आओ तुम्ही तुमचं कॅमेरे चालवा आणि
हा हा हा, ते चालू आहे, चालू आहे. हा
होय सकट का तसं चालतंय वर बसल्यावर. बरं असं करा, तेवढा अभिनय करून दाखवा.
त्यांना बोलू मी.
हा अभिनय बघा, ध्यान राखा.
झालं का तुमचं? हा
हा हा, उकल बघा.
I, I. सावित्री,
हा हा, आता तुम्ही
ए, सावित्री, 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 सावित्री,
याला मुर्दा झाला याला नेला पावसाच्या पाण्यावर.
आईला डायरेक्टर तुझ्या
सावित्रा मरत होती आता.
नव मला सांगा, मी तासभर अभिनय करत होतो राव, मला लाथा घातली आणि कुशाला का धानात रेडा शिरल्यावानी लांडग्यानं शिर्डी गोलमाडल्यावानी बायला गोल मारायला लागलाय.
नवा आहे डायरेक्टर, असं डायरेक्टर
माझा पाय मोडल्यालाच ध्यानात आलं नाही.
आला का पाय मोडल्याला ना आम्हालाच म्हणतोय आव.
Get out. माझ्या ध्यानातच आलं, मी पायाकडे खाली बघितलंच नाही.
मला काय तुमच्या नाटकामध्ये काम नको माझ्या.
आता बरं वाटलं का तुम्हाला?
अ, तसं करू नका, असं करू नका हो.
हा हा
नाही नाही जा.
आईला बाय गेली.
तुम्ही राव नाटकाचाच नाश केला सगळा.
गेले, आता काय करायचं? तुम्ही सगळ्या नाटकाचा विषय वाटोळ केला.
जाऊ द्या. हा बघा, तिने जरी आपला नाश केला तर आपण काय नासलो नाही, बरोबर आहे?
हा नाही मग आता
हा हा
आपल्या कार्यक्रमाची भूमिका अगदी व्यवस्थित झालेली आहे.
मग
त्या बाईच्या नावानं आपण खडे फोडायचं नाही, पण पंच कमिटीने यात्रेला कार्यक्रम आणायचा आहे.
नाही नाही बरोबर आहे.
आणायचं आहे.
हा, काय करायचं,
मग असं करूया, नवीन पार्टी आपल्या गावात आहे, येणार आहे.
त्यांनाच बोलवून घ्या.
हा ते पार्टी कुठली आणायची?
हे काय आलेत बघा, हो ते काय त्या बाय दिसतात मला तिकडून आलेल्या.
आलीत काय? कोण आले? बर बर.
गेलते
या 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 या.
हा, नमस्ते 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 नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
अरे अरे अरे, काय मॉडेल आहे तो तुमचं
आयला लय खांडवा आणला, लय खांडवा आणला.
होय, मॉडेल म्हणजे काय?
कार्यक्रमातले.
हा, कार्यक्रमाचं नाव घ्या.
<laughs> बर, तुम्ही नाटकात काम करत असता का?
हा
हा,
मग आमच्या एक नाटकात काम करायचं आहे.
आता कोणचं नाटक आहे?
नाटकात
मगाच्या काढू नका नाटक,
अरे या नाटकात
नका डायरेक्टर तुमचा नाटक जळला तिकडं. नाटकातला का बाया गोलमडत बसतोयस तू?
अरे मी यांना म्हणलं की काय येतं का त्यात?
नको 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 नको, कार्यक्रम बघायचा.
पण त्यांचा कार्यक्रम बघूया. हा
हा एखादं काय तर म्हणून दाखवा आम्हाला.
म्हणजे काय नेमकं काय तुम्हाला म्हणून दावायचंय?
गाणी येते ती का?
तुम्हाला लावणी आवडते का हिंदी गाणं आवडतं?
हिंदी गाणं, हिंदी गाणं म्हणू नका,
मराठी काय ते
मग
गाणं हिंदी म्हणू नका, आमच्या गावात कळत नाही.
हा,
मग काय म्हणायचं?
हिंदी का म्हणू नका?
का कळत नाही?
का कळत नाही?
कारण आमचं गाव मुसलमानाचं आहे.
हा, मुसलमानाचं आहे.
ओ म्हणून कळत नाही काय?
काय झालं?
गाढवा मराठी कळत नाही म्हणायचा.
जास्त वयस्कर माणसं आहे ती म्हणते ती मराठी लावणी होऊ द्या, काय तर
हा, मराठी
म्हणजे
होऊ द्या.
मराठी
लावणी तुम्हाला ऐकायची?
जास्त हिंदीवर नाही उभार, मराठी पाहिजे आम्हाला,
असं होय.
बर
बर बर, मराठी
मराठी.
बर, ऐकून घ्या लावणी.
लावणी आहे का?
हा होऊ द्या.
आहे का?
बसा रे.
आता भारी आहे पार्टी.
आईला बेस्ट आहे बर का.
आपल्या गावाला ही पार्टी न्यायची म्हणजे पैसे जाऊ द्या.
आणि अशीच न्यायची गाडीनं. वा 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 वा. आईला बेस्ट आहे बरं का. काय धरून चाललंय या.
वा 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 पार्टी.
वा वा, भारी झाली बर का लावणी.
कशी वाटली तुम्हाला?
हे बेस्ट झालं बर का बाय गाणं, अति सुंदर झालं.
अशी खरंच तुमची संगीत पार्टी आहे.
हा
हा
चांगली.
त्यांना बक्षीस देऊन टाकावे.
हा, बक्षीस द्या लवकर.
बक्षीस देऊन टाका थोडा.
मगाच
देऊ का देऊ का देऊ का?
द्या द्या.
मगाच शंभर माघारी द्या.
कुणाला दिले तर?
नाही नाही, दिले ते दिलं आणि बक्षीस देऊ.
अरे ते वर्गणीतलं होतं.
अजून बक्षीस पाहिजे.
अहो तसा माणूस आहे.
आयला मग नव्हतं ना, आता कुठे गेलं बरं?
मगा नव्हतं ना, आता कुठे गेलं बघ.
विसरलं काय की घरी? अरे
हा
हा, अहो अशी किती जण आहे ते तुमच्या संग?
मारता कशाला फोन?
आम्ही एवढे दोघं तिघ जणच आहे,
ठीक आहे
तिघच आहे बर का.
होय.
ठीक आहे.
दोघं बाकीच्याची कशाला आबरू घालवायला.
आणि चौथा त्याचा म्हातारा होता ती पुचकला.
हा नाही, पैशाला काय
बाई
बेस्ट झालं.
हा
कमी नाही, तसं आमचं गाव चांगलं.
छान तुमची लावणी आणि
बर.
बर बर, नमस्ते.
तुमची संगीत पार्टीचं नाव आम्ही आतापर्यंत ऐकलं होतं.
एका तर आमच्या गावाला कार्यक्रमाला.
अहो तुम्ही पण या आमच्याकड,
हा.
अहो आम्ही येणारच आणि तुमची पार्टी आम्ही नेणारच आहे.
येणार आहेत. Bye bye,
फक्त इसार देऊन जावा. Bye bye.
Tata, bye bye.
Birla लॉय boy Y Y.
Tata गेला, काटा गेला.
आणि बिर्ला बी गेला.
हा हा
आता बाकी आपण राहिलो.
हो, हा कार्यक्रम चांगला बघितला.
या कार्यक्रमाचं सौजन्याने आपल्या गावचा सोहळा जत्राच अगदी शांत रीतीने पार पडलेला आहे.
हा हो
या गावाला असेच पंच लाभावे आणि असे युगायुगाने कार्यक्रम सादर करण्यात यावे आणि तरुण पिढीला या मार्गाने वाटचाल करण्यासाठी आपण मार्गदर्शन करण्यात राहावं.
हा.
यालाच म्हणायचं गावची जत्रा आणि कारभारी सत्रा.